नमस्कार मित्रांनो, मी RR Chande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ECO club अंतर्गत आपल्याला शाळेचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. मग नंतर जे नोटीफिकेशन आपल्याला प्राप्त होईल ते नोटीफिकेशन आपल्याला काय करायचं आहे, इथे अपलोड करायचं आहे. आता याकरता आपल्याला काय करायचं आहे, गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर बघा, मी गुगल क्रोम ओपन करतो. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सर्च बॉक्समध्ये जो सर्च बॉक्स आहे त्या सर्च बॉक्समध्ये लिंक पेस्ट करायचं आहे. आता ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आता ही लिंक मला काय करायची आहे, पेस्ट करायची आहे. लिंक पेस्ट केल्यानंतर बघा अशा प्रकारे इथं पेज ओपन झालेलं आहे, ECO club for mission. आता इथं बघा आपल्याला काय करायचं आहे, click here to go eco club mission loading page यावर क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्यानंतर बघा समोरचं अशा प्रकारचे पेज येईल आणि त्याच्या उजव्या बाजूला बघा लॉगिंग आहे, ते लॉगिनवर क्लिक करा आणि या लॉगिनमधून आपल्याला स्कूल लॉगिंग निवडायचं आहे. आणि आता काय करायचं आहे, इथं UDISE code टाकायचा आहे. UDISE code टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या रजिस्टर जो नंबर असेल त्या नंबरवर OTP येईल आणि आपल्याला काय करायचं आहे, तो OTP इथे सबमिट करायचा आहे आणि कंटिन्यू करायचा आहे. आता बघा मी इथे OTP टाकतो, UDISE number टाकतो, नंतर OTP टाकतो. बघा मित्रांनो, आपल्याला इथे UDISE code टाकायचा आहे, पासवर्ड इथे तुमचा सेट करायचा आहे, तुम्ही कोणताही पासवर्ड सेट करू शकता. आणि इथे आपल्याला कोड टाकायचा आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. बघा आता इथे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पासवर्ड सेट करायचा आहे. इथे न्यू पासवर्ड, कन्फर्म पासवर्ड, नंतर आपल्याला पासवर्ड अपडेट करा. बघा आता इथे आपल्याला शाळेचं इथे नाव येईल आणि you have successfully upload the notification, इथं अशा प्रकारे तुमच्या शाळेचं रजिस्ट्रेशन होईल. आता बघा इथे click here to reload the notification, आपल्याला इथे शाळेचं नोटिफिकेशन काय करायचं आहे, अपलोड करायचं आहे. बघा ते त्यानंतर आपल्याला इथे आपल्याला नोटिफिकेशन कसं काय असते हे आपल्याला इथे पाहायचं आहे. बघा हे बघा, क्लिक here upload notification, बघा याच्यावर क्लिक करा. त्याच्यानंतर Eco Club for the Mission Life notification, dear school please submit the fill Eco Club for Mission Life notification, upload image or PDF. आता इथे बघा आपल्याला काय करावे लागेल. सर्वात पहिले आपल्याला डाउनलोड म्हणजे जे नोटिफिकेशन आपल्याला अपलोड करायचं आहे ती फाईल डाउनलोड करायची आहे. यावर क्लिक करा, डाउनलोड फाईल. बघा डाउनलोड फाईलवर क्लिक करा. बघा इथे आपल्याला डाउनलोड झालेलं आहे. ओपन करतो मी. बघा इथे फाईल ओपन करतो. बघा अशा प्रकारचं इथे नोटिफिकेशन नवीन डाउनलोड होईल. आता या बघा notification for the constitution of Eco Club for Mission. आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, स्कूल नेम, शाळेचं नाव लिहायचं आहे, स्कूल प्रिन्सिपल नेम लिहायचं आहे आणि इनचार्ज म्हणजे इको क्लबची जबाबदारी तुम्ही कोणाकडे दिली आहे त्यांचं नाव लिहायचं आहे. इथे आपल्याला दोन विद्यार्थ्याचे नाव लिहायचं आहे. खाली जो इन्चार्ज आहे इको क्लबचा त्याचं नाव लिहायचं आहे आणि हेडमास्टरचं इथे आपल्याला सही शिक्का मारायचा आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अपलोड करायचं आहे. आता कशाप्रकारे अपलोड करते आता हे आपण इथे बघूया. मी पुन्हा इको आणि तुम्हाला अपलोड करून दाखवतो. बघा मित्रांनो, आपण काय केलं की आता नोटिफिकेशनची जे एक PDF होती ती डाउनलोड केली आणि त्या PDFमधलं जे एक फॉर्म होता त्यावर काय केलं आपण सर्व माहिती भरली आणि आता आपल्याला अपलोड करायची आहे. आता बघा याच्यावर आलो आपण, जुनीच प्रक्रिया करायची आहे. आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे आणि लॉगिन व्हायचा तो तुम्ही क्रिएट पासवर्ड केला आणि चूज फाईलवर अशा प्रकारे येईल तेव्हा चूज फाईलवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि चूज फाईलवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे अशा प्रकारचे इथे पर्याय येतील. त्यानंतर आपल्याला फोटोमध्ये जायचं आहे, आणि आपण ती इमेज कुठे सेव्ह केली आहे ते आपल्याला इथं शोधावे लागेल. बघा आता मी फोटो आणि ती इमेज कुठे सेव्ह केलेली आहे ती मी शोधून काढतो. बघा इथे आता बघा इथे मी इथे ही इमेज काय केली आहे, सेव्ह केलेली आहे. इथे मी त्याच्यावर नाव वगैरे सर्व टाकलेलं आहे. आता मला इथं याच्यावर क्लिक केलं आणि बघा इथे आता ती इमेज काय होते, अपलोड होत आहे. फाईल अपलोड सक्सेसफुली अशा प्रकारे आपल्याला आला आहे. डाउनलोड वर्ड फाईल, बघा डाउनलोड वर्ड फाईलवर क्लिक केलं तर काय होते बघा, डाउनलोड अगेन, आपल्याला पुन्हासुद्धा ती डाउनलोड करायची आहे. पण आपल्याला हे यापूर्वी डाउनलोड केली, आपल्याला डाउनलोड करण्याची आवश्यकता नाही आहे. प्रिव्ह्यूवर क्लिक करून काय होते बघा, बघा इथे प्रिव्ह्यू आलेला आहे. बघा अशा प्रकारे इथे सबमिट झालेलं आहे बघा. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे? सबमिटवर क्लिक करायचं आहे. आता बघा, सबमिटवर क्लिक केल्यानंतर "Congratulations, you have successfully upload the notification" अशा प्रकारे इथे आलेलं आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, तुमचं इको क्लबमध्ये रजिस्ट्रेशन झालं, नोटिफिकेशन अपलोड झालं. तर मित्रांनो, ही सुंदरशी अशी सोपी पद्धती आहे. या पद्धतीचा तुम्ही वापर करा आणि नक्कीच आपल्या शाळेत रजिस्ट्रेशन करा आणि नोटिफिकेशन अपलोड.